जून महिन्यात सोलापूर विमानतळावर विमान लँड होताना कुत्रा आडवा आल्याची घटना समोर आली होती. या घटनेच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीनं सोलापूर विमानतळावर संयुक्त पाहणी करण्यात आली आहे. या पाहणी दरम्यान दोन कुत्री, चिकन मांसाचे तुकडे, शिळे अन्न व कचऱ्याचे ढीग आणि विमानतळाच्या भिंतीला दोन ठिकाणी भगदाड पडल्याचं दिसून आलंय. होटगी रोड विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महानगरपालिका, जिल्हा प्रशासन, विमानतळ प्राधिकरण, पोलीस प्रशासन, प्रादेशिक परिवहन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी पाहणी केली. यावेळी आयुक्त डॉक्टर sachin ओम्बासे, मुख्य व्यवस्थापक वंजारा, उपव्यवस्थापक अंजनी शर्मा यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. विमानतळ परिसराची अधिकाऱ्यांनी तीन तास पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांना अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं दिसून आलं. तसंच दोन कुत्रे आढळले. त्यात प्रामुख्यानं विमानतळाच्या भिंतीलगत असलेले मांसाची दुकानं, कत्तलखाने व खाद्यपदार्थ विक्रेते या अतिक्रमणधारकांना महापालिकेकडून नोटीस बजावण्यात येणार आहे. पुढील पंधरा दिवसांनी या कामांचा आढावा पुन्हा एकदा घेतला जाणार आहे.